अब लोकल कम्युनिटी से भी एंगेजमेंट होगी आसान। अब मिलेंगे easy template, poster editing Talk India app के साथ, जो कि एंड्रॉयड फोन पे अवेलेबल है, वो भी बेहतरीन फीचर्स के साथ, जैसे सिटी, स्टेट, इंडियन news की डेली अपडेट्स मिलेंगी मल्टीपल लैंग्वेज में। साथ ही कम्युनिटी एंगेजमेंट ग्रुप मिलेगा जिसमें लोकल बिजनेस news, साथ ही खुद का ग्रुप भी क्रिएट हो सकता है। सुविचार ग्रुप भी है जिसमें डेली कोट कर सकते हैं और भी बहुत कुछ मिलेगा टॉक इंडिया ऐप के साथ। तो आज ही डाउनलोड कीजिए।
यांची जी महाआघाडी आहे आणि अन्य पक्ष यांना आम्ही संभाजी ब्रिगेड सामाजिक संघटनेचा अधिकृत पाठिंबा काल नाशिक येथे मीटिंग घेऊन देत आहोत. या देशामध्ये फॅसिझम, हुकुमशाही वृत्ती वाढत चाललेली आणि त्याच्याबद्दल ते सातत्याने बोलत होते, म्हणून त्यांनी सांगितलं की मी निवडणूक लढायला तयार आहे. जे लोक भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत त्यांचा आणि त्यांना आमचा विरोधच राहील.
अ, दादा, लोकसभेची निवडणूक सुरू झालेली आहे. संभाजी ब्रिगेडचे प्र- प्रदेशाध्यक्ष म्हणून काय आपली भूमिका आहे? कोणाला पाठिंबा देणार आहात, प्रचार करणार आहात का?
लोकशाहीमध्ये राज्यघटना ही अत्यंत महत्त्वाची असते. राज्यघटनेची जी पिरेम्बलची तत्त्व आहेत, समता, बंधुता, न्याय आणि स्वतंत्र, आम्ही असं मानतो की महात्मा फुलेंची समता, शाहू महाराजांचं बंधुत्व, बाबासाहेब आंबेडकरांचा न्याय आणि शिवाजी महाराजांचं स्वतंत्र ही महाराष्ट्राने विचारधारा जी राज्यघटनेला दिलेली आहे त्या राज्यघटनेलाच धोका निर्माण झालेला आहे. अशा काळामध्ये ही राज्यघटना सुरक्षित राहायला पाहिजे, हा देश सुरक्षित राहायला पाहिजे, लोकशाही टिकली पाहिजे, म्हणून आम्ही महाआघाडी जी आहे म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांची जी महाआघाडी आहे आणि अन्य पक्ष यांना आम्ही संभाजी ब्रिगेड सामाजिक संघटनेचा अधिकृत पाठिंबा काल नाशिक येथे मीटिंग घेऊन देत आहोत.
अ, दादा, तुम्ही किंवा तुमचे कार्यकर्ते प्रचारात उतरणार आहात, प्रचार करणार आहात, सक्रियपणे सहभागी असणार आहात यामध्ये?
निश्चितच संभाजी ब्रिगेडची जी विचारधारा आहे त्या विचारधारेलाच धोका निर्माण झालेला आहे, म्हणजेच राज्यघटनेला धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळं संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते, प्रमुख पदाधिकारी आणि संभाजी ब्रिगेडला मानणारा एक प्रचंड मोठा वर्ग आहे बहुजन समाजाचा, तो पूर्णपणे महाआघाडीच्या मागं उभा राहणार आहे.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.